नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील सुधारणा करण्यात आलेली आहे, म्हणजे त्यांचा एक GR आलेला आहे. तर यामध्ये असं म्हटलं आहे की पात्रता निकष काय असेल आणि अपात्रता निकष काय असेल, म्हणजे कोणत्या महिला ज्या अर्ज करू शकत नाहीत किंवा ज्या अपात्र आहेत त्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवर तर लगेचच सबस्क्रायबर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन या योजनेविषयी अपडेट वेळच्या वेळी मिळून जाईल. तर बघूया जो शासन निर्णय आहे त्यांचे पात्रतेचे निकष तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलेच आहेत, पण अपात्र कोणत्या महिला आहेत किंवा अपात्रतेचे निकष कोणते आहेत ते आपण थोडक्यात बघूया. पहिला निकष आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. याच्यामध्ये बदल काय केलेला आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य, तर बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि रुपये 2-2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. म्हणजेच इथे सांगण्याचा उद्देश असा आहे की ज्याचं उत्पन्न 2-2.5 लाखाच्या आतमध्ये आहे ते सर्व या योजनेसाठी पात्र म्हणून ठरवण्यात आलेले आहेत. पुढचा निकष आपण बघूया. पहिले काय होतं, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा जास्त लाभ घेतला असेल. म्हणजेच एखाद्या महिलेला जर आधी एखादी कोणती योजना भारत सरकारकडून घेत असेल किंवा तिला 1500 1500पेक्षा जास्त पैसे मिळत असतील तर ती महिला अपात्र ठरू शकते.
याच्यामध्ये बदल काय केलेला आहे? सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल. म्हणजेच इथं काय सांगितलेलं आहे की कोणतीही शासनाची योजना असेल, PM किसान योजना असेल किंवा संजय गांधी निराधार योजना असेल, ह्या जर योजना जी महिला घेत असेल तर ती महिला या योजनेपासून अपात्र ठरू शकते. पुढचा निकष काय आहे? ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेत जमीन आहे. ह्याच्यामध्ये बदल काय केलेला आहे? येथील अपात्रतेची अट वगळण्यात येत आहे. म्हणजे पहिले काय होतं की ज्याच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर ती महिला अपात्र ठरू शकते, पण त्याच्यामध्ये बदल केलेला आहे की ही अटच शासनाने काढून टाकलेली आहे. पुढचा निकष बघूया. सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला. त्याच्यामध्ये काय बदल केलेला आहे? सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या महिलेचे 15 वर्षाचे पुरावे म्हणजे रेशनिंग कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडण्याचा दाखला किंवा जन्म दाखला हे सर्व कागदपत्र ग्राह्य धरण्यात येतील. तर मित्रांनो, हे अपात्रतेचे 3 निकष आपण थोडक्यात बघितलेले आहेत. तर ह्या ज्या महिला आहेत त्या अपात्र ठरू शकतात. तर ही माहिती तुम्हाला समजलीच असेल, समजली नसेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कमेंट करा आणि विचारू शकता. धन्यवाद. आणि